हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? आवडत असले ना तर आवडतात म्हणून सांगा बरं का. आणि व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका की कसे आहेत व्हिडिओ ते तरी कमीत कमी तेवढं तरी सांगा. तर आज पण एक छान विषय आहे बरं का. तर पहिलं कसं होतं माहिती आहे का? पहिली लोकं काय करायची, शिकाकाईने केस धुवायची बरं का. शिकाकाई बारीक करायची, उकळात असू द्या किंवा आपलं दगड घेऊन असे चेचायची. दगडा म्हणजे मोठा दगड एक पाटा असू दे नाही तर काहीतरी त्याच्यावरती दगडाने ती टेचायची. आणि आंघोळीच्या अगोदर ते काय करायची, पाण्यामध्ये भिजत घालायची थोडा वेळ आणि मग त्याने केस धुवायची बरं का. आणि केस पण चांगले राहायचे तेव्हा. आणि आता काय झालं आहे, आता मरणाचं कुठल्या कुठल्या प्रकारचं शॅम्पू आलेत, शॅम्पू काय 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 आले, पण हा तसं आहे का हो आता? हं, मौसूद केस आहेत का आता? आणि कोणकोणत्या केसांना काय काय करतात आणि काय काय नाही. ते काय ते कसलं मशीन आहे बघा, केस वाळवायचं पण मशीन आलेलं आहे. आता लई गडबडीचा जमाना आला आहे ना, आता नुसती गडबड म्हणा आम्हाला. मग ते हवेने केस वाळवा, परत ते स्ट्रेट करायला ते काय मशीन आहे ते लाव, त्याच्यामुळं केस खराब व्हायला लागले. काय ह्याच्यामुळं केस खराब व्हायला लागले. मग ते मागं जे लोकं वापरत होती ते बरं होतं. काय ती पण लोकं रानामाळात जात होती, शेतामध्ये जात होती, त्यांची काय केस खराब होत नव्हती. पण त्यांनी हे असं केमिकल वापरत नव्हती ना, त्यांनी आपलं म्हणजे जे नैसर्गिक आहे त्यांनी केस धुतो, त्यामुळे चांगलं होतं. आता हा एक विषय झाला. परत पहिलं कसं होतं, नवरा बायको कधी समोरासमोर बोलायची नाही. परत कुठंतरी आपलं कुठं कोपऱ्यात जाऊन म्हणा किंवा कोण घरात नसले की बोलायचं. परत होतं त्यावेळेस तसं. आणि आत्ता डायरेक्ट नावाने हाक मारतात. कुठला जमाना कुठं गेला बघितलं ना. आणि कुणाला लाजत पण नाहीत आता. लाजायचा जमाना तर कधीच गेला आता. असं आहे. बरंच ह्या विषयावर बरंच बोलता येतं, पण नको, हा विषय जरा नाजूक विषय आहे, त्यामुळे ह्या विषयावर नाही मी बोलणार. परत तुम्हाला काय सांगते, कपडे धुवायचा साबण.
पहिलं फक्त ते सनलाईट साबण असायचा, गोड ओके साबण, असं एक दोनच साबण पहिले असायचे. आणि आता घ्या की डाग पडला तरी त्याच्यासाठी वेगळं केमिकल, कपड्यांवरचा डाग काढायला वेगळं केमिकल. मग ते तेवढंच ते केमिकल लावायचं आणि ते धुवायचं. पहिली माणसं कपडे खराब करत नव्हती, ती रानामळात जात नव्हती. हां, मग आत्ताच का हे? आणि पहिले हाताने कपडे धुत होती, महत्त्वाचं म्हणजे पहिले हाताने कपडे धुत होती लोक. हां, आणि किती लांब लांब जायचं कपडे धुवायला, कोण नदीवर जायचं, कोण विहिरीवर जायचं कपडे धुवायला. पाणी काढून लोक त्यावेळेस कपडे धुत होते. हां, मी अजून पण गावाला गेले ना आमच्या, तर मी वड्याला जाते माझ्या जाऊबाईबरोबर. परत माझ्या वडिलांची विहीर आहे ना, आम्ही विहिरीवर जातो. तुम्हाला दाखवलेलंच आहे बघा व्हिडिओमध्ये, मी सांगितलेलं आहे माझ्या माहेरच्या. तर आम्ही पाणी काढून कपडे धुतो. हां, आणि आता नळ चालू काय, त्या पाण्याला किंमत नाही, आता किंमत नाही राहिली पाण्याला. नळ चालूच ठेवायचा कवर पण, आणि कसं पण पाणी वापरायचं. मग त्या कपड्यांमधला साबण निघू दे, ते कपडे स्वच्छ निघू दे, नाहीतर नाही निघू दे, काही फरक पडत नाही. आणि त्या मशीनमध्ये कपडे कोंबायचे, मग ते निघू दे नाहीतर नाही निघू दे, काही फरक पडत नाही. तर असा जमाना आलेला आहे. पहिलं जे दिवस होते ना ते दिवस लई भारी होतं, मला असं म्हणायचं. आता नाही, आता आळशी बनली माणसं. आता काय झालं, ह्या सुखसुविधा आल्या ना, त्यामुळं माणसं आळशी बनली. भांडी घासायचं मशीन आलं, चपाती करायचं मशीन आलं, पाट्यावर मसाला वाटायचा नाही, पुरण पाट्यावर वाटायचं नाही. मग माणसं आळशीच झाली ना. कपडे हाताने धुवायचे नाहीत, भांडे हाताने घासायची नाहीत. कैवल्य उठला आमचा. तर मागच्या दिवसांबद्दल हे असं थोडंफार थोडंफार मला जसं म्हणजे आठवल तसं मी नक्कीच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. कारण भरपूर म्हणजे मागचं दिवस होते ना, तर खरोखर ते चांगले होते दिवस. म्हणजे जमिनी सारवायच्या होत्या, भिंती सारवायच्या होत्या, चांगलं होतं, माणसाचा व्यायाम होत होता. असं आहे मला काय सांगायचं आहे, पहिलं माणसाचा व्यायाम होत होता आणि आता काय नाही. तर पुढं ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी वेगळं त्याच्याबद्दल अजून थोडंफार म्हणजे सांगाल तुम्हाला. तर माझे व्हिडिओ पण लाईक करा, लाईक करायला तुम्ही विसरता आणि व्हिडिओ पण तुम्ही पूर्ण बघत नाहीत. माझी मोजकीच जी माणसं आहेत ना तेवढीच ती व्हिडिओ पूर्ण बघतात, मोजकीच लोक आहेत ती व्हिडिओ पूर्ण बघतात. कारण का नाही, कसं आहे तुम्हाला सांगू का, व्हिडिओ किती बघितला जातो ना तिथं रेष येते, निळी रेष आहे ना ती येते.
आणि किती टाईम बघितला व्हिडिओ ते सगळं समजतं. आणि कुणी लाईक केलं नाही ना ते सुद्धा समजतं. हां, त्यामुळं व्हिडिओला तुम्ही कमेंटला नका लाईक करू, पण कमीत कमी व्हिडिओला तर लाईक करा. मी व्हिडिओला लाईक करते आणि केलेल्या कमेंटलासुद्धा लाईक करत असते. मग तुम्हाला लाईक करायला काही त्रास होतो? लाईकचं बटन दाबायला दम येतो का तुम्हाला? अरे कमीत कमी लाईकचं बटन तरी दाबत जावा. हां, तर चला बाय बाय. हा व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि पुढचा येणारा व्हिडिओ ह्याच्यापेक्षा भारी असणार आहे, एवढं बाकी लक्षात ठेवा तुम्ही. आणि कमेंट बाकी छान छान करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील कमेंट बाकी भारी करायला विसरू नका, कारण हे Minaxi Burudचं चॅनल आहे. ह्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला तुम्हाला वेगळं वेगळं शिकायला मिळेल, वेगळ्या वेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. त्यामुळं तुम्ही लाईक करा आणि छानशी कमेंट करायला तेवढं विसरू नका. हां.